महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवणारी एक धक्कादायक बातमी 6 नोव्हेंबर 2025 रोजी समोर आली. मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला गेल्याचा गंभीर आरोप झाला. या कटासाठी तब्बल 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिल्याची माहिती जरांगे यांच्या निकटवर्तीयांकडून मिळाली. हा कट बीड जिल्ह्यातील परळी परिसरातून शिजल्याचे सांगितले जात असून यामागे बीडमधील एका बढ्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा थेट आरोप मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः केला आहे. जरांगे यांचे विश्वासू सहकारी गंगाधर काळकुटे यांना विश्वासू सूत्रांकडून ही माहिती मिळाली. त्यानुसार बीडमध्ये गुप्त बैठका घेऊन हत्येचा आराखडा तयार करण्यात आला. बैठकीत तीन पर्यायांवर चर्चा झाली. पहिला, जरांगे यांची बदनामी करण्यासाठी खोटे व्हिडिओ आणि ऑडिओ तयार करणे. दुसरा, विषारी औषध देऊन हत्या. तिसरा, थेट अपघात घडवून मारणे. शेवटी 2.5 कोटींच्या डीलवर शिक्कामोर्तब झाले. या बैठकीत धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय किंवा पीए असलेल्या कांचन नावाच्या महिलेची भूमिका महत्त्वाची होती, असे जरांगे यांनी सांगितले. भाऊबीजच्या दिवशी 4 नोव्हेंबर परळी गेस्ट हाऊसमध्ये ही बैठक झाल्याचा दावा आहे. या प्रकरणी जालना पोलिसांनी त्वरित कारवाई करत बीडमधून दोन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची नावे अमोल खुणे आणि दादा गरुड. विशेष बाब म्हणजे अमोल खुणे हा जरांगे पाटील यांचा जुना सहकारी आहे. दोघांना गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. जरांगे यांनी रात्री उशिरा जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेऊन सुरक्षेची मागणी केली. त्यांच्या सुरक्षेत Z+ श्रेणीची वाढ करण्यात आली आहे. 7 नोव्हेंबर रोजी अंतरवाली सराठी येथे पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नेते तथा माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे नाव घेतले. धनंजय मुंडेंनी मला मारण्यासाठी 2.5 कोटींची सुपारी दिली. मी आणि त्यांच्यात वैयक्तिक वैर नाही, पण त्यांनी हे षडयंत्र रचले, असे जरांगे म्हणाले. त्यांनी ऑडिओ क्लिप्स आणि पुरावे सादर करत नार्को टेस्टची तयारी दाखवली. याच प्रकरणी करुणा मुंडे यांनीही धनंजय मुंडेंवर 1 कोटींच्या डीलचा आरोप केला आहे. धनंजय मुंडे यांनी मात्र हे आरोप फेटाळले. हे खोटे आणि राजकीय हेतूने प्रेरित आहेत. अटकेतील दोन्ही आरोपी जरांगेचेच लोक आहेत. मी परळी गेस्ट हाऊसला दर सोमवारी जातो, तेथे अनेक लोक भेटतात. सीबीआय चौकशी व्हावी, अशी मागणी मुंडेंनी केली. त्यांनी जरांगे यांना ओपन चॅलेंज दिला आहे. हा वाद नवीन नाही. यापूर्वी संतोष देशमुख हत्याकांड, वाल्मिक कराड प्रकरण आणि करुणा मुंडे यांच्या वैयक्तिक आरोपांमुळे जरांगे मुंडे यांच्यात तीव्र वैर निर्माण झाले होते. आता हत्येचा कट समोर आल्याने मराठवाड्यातील राजकारण पुन्हा तापले आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी एसआयटी चौकशीची मागणी केली आहे. जरांगे समर्थक सोशल मीडियावर मुंडेंविरोधात आक्रमक झाले असून मराठा समाज शांतता राखण्याचे आवाहन जरांगे यांनी केले आहे. पोलीस तपास सुरू असून सीडीआर, ऑडिओ क्लिप्स आणि साक्षीदारांच्या जबान्या महत्त्वाच्या ठरणार आहेत. हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे वळण देऊ शकते. जरांगे यांच्या जीविताला धोका असल्याने राज्य सरकारकडून कठोर कारवाईची अपेक्षा आहे.